कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमार्फत विद्यार्थी दिवस उत्साहात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून विविध उपक्रमांचे आयोजन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 7 नोव्हेंबर 1900 रोजी श्री छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल, सातारा येथे इंग्रजी पहिल्या वर्गात प्रवेश घेतला होता. त्या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. कल्याण-डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभागामार्फत सर्व प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये 7 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यार्थी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सर्व शाळांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कविता वाचन, रंगोली स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा अशा विविध उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना असे सांगण्यात आले की, आजचा प्रत्येक विद्यार्थी हा देशाचा भवितव्यातील आधारस्तंभ आहे. शिक्षण हेच प्रगतीचे एकमेव साधन असून आदर्श विद्यार्थी घडवणे ही काळाची गरज आहे. कल्याण-डोंबिवली महापालिकेमार्फत दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात आला.